नितीन दादा हाय. नितीन दादा, अरे अरे अरे, लोगो पाठवलं लगेच. लोगो लाईव्हला लाईक करा. नितीन दादा, आवाज येतोय माझा? नितीन दादा, नितीन दादा, काय ताई विसरलात तुम्ही आम्हाला? नितीन दादा, तुम्हाला विसरून कसे चालणार? कसं काय विसरले बरं तुम्हाला? असे कसे बोलले तुम्ही? तुम्हाला विसरून कसं काय चालेल? धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल नितीन दादा. कसे तुम्ही? झाला का छान नाश्ता? नुपूरजी हाय ताई, मी सार्थक दुसऱ्या आयडीवरून आलो आहे. ठीक आहे सार्थक दादा, मग सबस्क्राईब पण करा ह्याच्यावरून नसेल केलं तर, कारण आजचा सबस्क्राईब मला भेटलेला नाही एक पण. सार्थक दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झाला का छान नाश्ता नुपूर दादा? आकाश भाऊजी, विशाखा ताई साहेब, रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. आकाश भाऊजी, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. शुभांगी ताई काय म्हणता? सॉरी आकाश दादा, कारण आकाश भाऊजी म्हणून पण एक येतात ना, मला वाटलं तेच आहे. आकाश दादा सॉरी. विशाखा ताई साहेब, रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. आकाश दादा, कसे तुम्ही? झाला का चहा नाश्ता? शुभांगी ताई काय म्हणता? विशाखा ताई काय नाही. शुभांगी ताई तुमच्याकडे, तुम्हीच काय म्हणता? सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा. चला जॉईन व्हा पटापटा. शुभांगी ताई, झाला का चहा नाश्ता? कसे तुम्ही? ही यांचं चॅनल आहे ना? बालाजी दादा, तुमचं चॅनल आहे ना? ताई साहेब नमस्कार. हो नमस्कार बालाजी दादा. दोन नंबर लाईक केले आहे, क्या बात आहे. धन्यवाद धन्यवाद, आभार आहे खूप मनापासून. काळजीपूर्वक मतदान केले आहे. <laughs> तुम्ही मतदान केलं आहे म्हणून तर मी पुढे चालले आहे ना, विजय होत चालली आहे. आदेश दादा, तुमच्या मतदानामुळे तर आज मी हा माझा चॅनल हा म्हणून झालाय. तुम्ही जर मतदानच केलं नसतं तर मी पुढे नसते जाऊ शकले. सार्थक दादा ठीक आहे ताई, यावर करतो सब. धन्यवाद केले सब, क्या बात आहे, खूप मस्त, भारी वाटलं. शुभांगी ताई, तुमचा आवाज खरखर. हा ते माझा नेटवर्क इश्यू आहे ना, त्याच्यामुळे आवाज खरखर येतोय, समजून घ्या शुभांगी ताई. नुपूर दादा, चहा व्हायचा आहे ताई. अच्छा अच्छा, मी चहा पेले, तुम्ही पण प्या चहा. नुपूर दादा, तुमचा झाला का? हो, मी आता चहा घेतलेला आहे. नितीन दादा, ताई तुमचा आवाज नीट येत नाही. नेटवर्क इश्यू आहे ना, त्यामुळे आजच्या दिवस घ्या समजून. नुपूर दादा लाईक डन, क्या बात आहे. धन्यवाद नुपूर दादा, खूप मनापासून आभार आहे. शुभांगी ताई लाईव्हला लाईक करा ना. शुभांगी ताई, तुम्ही का घेत नाही लाईव्ह?
नुपूर दादा लाईक डन. धन्यवाद नुपूर दादा. नितीन दादा बरं ओके ताई. नाही विसरले हो नितीन दादा, काय झालं तुम्हाला? काय असं वाटतं मी विसरली म्हणून? आकाश दादा चहा झाला का ताई साहेब? हो आकाश दादा, माझा चहा झाला. तुमचा झाला का चहा? कसे तुम्ही आकाश दादा, नितीन दादा कसे तुम्ही? कोणाला त्या टायमिंगला आई पप्पा नाही त्याला मावशी. बोला बोला पटपट जॉईन हो पटपट सर्वांनी. चला केवल दादा आलो चालेल. नाचत नाचत आले का काय केवल दादा? नाचत आले काय तुम्ही? Kanchan Patil lifestyle hi like done. पहिल्यांदा आलाय का तुम्ही कांचन ताई? स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती तुमचं खूप मनापासून. चॅनल असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला रिटर्न करेल. कांचन ताई, कांचन ताई हाय. नुपूर, नुपूर ताई सार्थक दादा, नुपूर ताई सार्थक दादा, ताई पण का? कांचन ताई केवल दादा बाय. बोला बोला कांचन ताई, का चाललाय? केवल दादा आज खूप आज खूप भारी वाटलं मला. खरं का कांचन ताई? केवल दादा हाय. नुपूर दादा हाय. कांचन ताई, केवल दादा, कांचन दीदी नमस्ते. कांचन ताई हो ताई केले सब मी, तेव्हा तर आली ना मी. अच्छा अच्छा, मला कमेंट करता ना, मी रिटर्न करेल. चॅनल असेल ना तुमचा. आकाश दादा एक नंबर बटन दाबून बारामती तालुक्यातील पारवडी गावातून आकाश अण्णा पाळेकर आमची लाडकी विशाखाताई साहेब यांच्या लाईव्ह सभेमध्ये आसनस्थ होतो. धन्यवाद. क्या बात आहे. बारामतीमधून बोलताय का तुम्ही? पारवडी गावातून. अच्छा अच्छा अच्छा, अरे वा, क्या बात आहे. मग कांचनताई झाला का चहा? हो झाला ना, माझा चहा झाला कांचनताई. तुमचा चहा झाला का? अजित दादा लाईक डन. धन्यवाद अजित दादा. झाला का चहा तुमचा? कांचनताई हो केवल दादा असतात ते. कांचनताई हो नक्की. क्या बात आहे कांचनताई, मस्त. कांचनताई ताई आवाज ब्रेक होतोय ग खूप. हो हो ब्रेक होतोय, समजून घ्या. नुपूर दादा welcome. कांचनताई ब्रेक होतोय मान्य, घ्या समजून. आता एवढा तरी आवाज येतोय ना कांचनताई? नुपूर ताई सार्थक दादा. नुपूर ताई म्हणजे नुपूर ताई आहेत का सार्थक दादा?
नुपूर ताई, हा नुपूर जे आहे ताई ते सार्थक दादा मला माहिती आहे, पण मी घेते नुपूर दादा म्हणून नाव. मला ते सार्थक दादापेक्षा नुपूर दादाच नाव आवडलं. अच्छा, ताई आहेत का? अच्छा, मुलीचं नाव आहे का? कंचन ताई, ओके ताई, चालतंय. हो हो नक्की. नुपूर दादा हसतात ते. हा. शेलू राजपूत, जय श्रीराम, जय श्रीराम. कसे तुम्ही शेलू दादा? कसे तुम्ही? झाला का चहा पाणी? नुपूर दादा, नुपूर ताई, बरोबर. नुपूर ताई, कांचन ताई, नुपूर ताई आता तर हसतात ते. आकाश दादा, ठीक आहे ताई साहेब. धन्यवाद आकाश दादा, धन्यवाद. अजित दादा, जय श्रीराम. बहिणीला जीवाला जीव देणारा भाऊ दे ही माझी अपेक्षा आहे. अरे बाबा, क्या बात आहे. नुपूर ताई म्हणू का मग? सार्थक दादा हसतात ते. आकाश दादा, एकोणतीस डिसेंबरला माझे लग्न झाले ताई साहेब. वा, क्या बात आहे. मला नाही बोलवलं मग. एकोणतीस डिसेंबरला मला नाही बोलवलं लग्नाला. सार्थक दादा हसतात ते. केवल दादा, आवाज ऐकायला कान खूप आतुरले होते, आज ते पूर्ण झालं. हो का केवल दादा? बरोबर. कांचन ताई हसतात ते. कांचन ताई, ताई येऊ शकता ना मी लाईव्हला कधी पण, एनी टाइम. कांचन ताई, हे काय विचारायची गोष्ट झाली होय? चॅनल असेल तर मला कमेंट करा, मी नक्की सपोर्ट करेल. कांचन ताई, लाईक डन, धन्यवाद. श्री भाऊजी का मेसेज डिलीट केला? भाऊजींचं असंच असतं. सार्थक दादा, माझं नाव असं का ठेवलं काय माहित, कोणत्याही लाईव्हला गेले तरी नुपूर दादा म्हणतात मला. अच्छा, नुपूर ताई बोलताय का तुम्ही? हसतात ते. आधी म्हणतात सार्थक दादा बोलले तुम्ही. श्री भाऊजी हाय वहिनी, हाय श्री भाऊजी, कसे तुम्ही? झाला का चहा पाणी? आणि मेसेज डिलीट करू नका श्री भाऊजी, हात जोडून विनंती तुम्हाला. कांचन ताई हसतात ते. नुपूर मेहंदी, अच्छा अच्छा, नुपूर मेहंदी, हा नुपूर मेहंदी पण आहे. काय हो, त्यांची मजा पुढे का तुम्ही? कांचन ताई, केवल दादा, कांचन दिदी लाईव्ह कधी आहे? हा? मेहंदी तुझ्या हाताला काढली बाळा. बाळा, ते नाव आहे ग मेहंदी. माझी पोरगी पण मेहंदी मेहंदी दाखव. अरे ते नाव आहे मेहंदीचं, हातावर नाही काढली म्हणत ते. अरे देवा परमेश्वरा. दर कांचन ताई, सात ते दहा रात्री. अरे वा, खूप उशीर की. सात ते दहा एवढे उशीर? आठ नऊ दहा, तीन तास तर पिक्चर होतोय. सार्थक दादा, हो ना नुपूर मेहंदी. कांचन ताई हसतात ते. आकाश भाऊजी, हो ताई साहेब. कांचन ताई, जसं पण आहे छान आहे नाव. हो छान आहे, मला तर आवडलं. पण ते नुपूर दादा पाहिजे ना, ताई का बोलता तुम्ही, मलाच कळत नाही. नुपूर दादा, दोन्ही आयडी एकच हसतात ते. ओके ओके. केवल दादा हसतात ते. सार्थक दादा हसतात ते. हिंद के शायर कांचन दीदी नमस्ते. किसने बानी रो हिंदके शायर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कांचन ताई चला येते, चला येते करत मी काय घेते. प्रीतीताई म्हणतात नमस्कार सर्वांना. नमस्कार प्रीतीताई, झाला का चहा पाणी? कांचनताई कुठे चालले? थांबा कांचनताई, केवल दादा बाय. अहो थांबा कांचनताई कुठे चालले? केवल दादा बाय बाय करून आमच्या सार्थक दादांनी नुपूर दादांनी काय केलंय? ताई आहे ताई ना नुपूर.
सात आठ
सार्थक दादा म्हणतात झाले का जेवण कांचन ताई? जेवण विचारले बाबा सार्थक दादांनी, चहा नाश्ता नाही विचारला. प्रीतीताई बोला, प्रीतीताई झाला का चहा नाश्ता?
तार तार तार
सार्थक दादा, दादा नाही ताई म्हण ना.
तार तार
ओके तुम्ही बोलला मी ताई सार्थक आहे म्हणून.
तार.
सार्थक काय ताई आहे का तेव्हा? दादा आहे ना, मग नुपूर पण दादाच असेल असं वाटलं ना. लेडीचा अकाउंट आहे. अच्छा अच्छा नुपूर ताई ठीक आहे, नुपूर ताई बोलते. कांचन ताईंचा मान राखते, नुपूर ताई बोलते सार्थक दादा तुम्हाला. ठीक आहे बोला, कमेंट करा पटपट. चला कमेंट का बंद करताय? कमेंट नका बंद करू.
घ्यायचा.
नुपूर ताई बाय ताई, चहा पिऊन नंतर. ठीक आहे या चहा पिऊन या. बाकीचे बोलणार आहेत का? ठेवू मग लाईव्ह मी, जास्त टाइम मला पण नाहीये, डाटा संपत आलाय म्हणून, बाकी काय नाहीये. खरखर पण आवाज येतोय ना म्हणून, बाकी काय नाही. तीन जण आहेत, बोलणार आहेत का? साव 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 हलवू नको, हलवू नको मोबाईल, हलवू नको मोबाईल. बोला पटपट. बाकीचे कुठे गेले? गायब झाले काय?
अरे काय करते? ठीक आहे, चला बाय, धन्यवाद.